नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. मुंबई आझाद मैदानावर सकल मातंग समाज यांच्या वतीने दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस पासून ठिय्या आंदोलन सुरू. ठिय्या आंदोलनाचा आजचा तिसरा दिवस. ठिय्या आंदोलनास मोहनराव यांनी पाठिंबा दिला असून हे आंदोलन शासन दरबारी अधिक दखलपात्र करण्यासाठी एकोणतीस फेब्रुवारी रोजी मातंग समाजाने आझाद मैदानावर उपस्थित राहावे असे आवाहन मोहनराव यांनी केले आहे. मोहनराव यांनी आयोग आणि आर टीच्या मागणीसाठी अठरा जानेवारी ते नऊ फेब्रुवारी दरम्यान प्रांतिक उपोषण करून अन्नत्याग केला होता. मातंग समाजाच्या न्यायासाठी मातंग समाजातील अनेक कार्यकर्त्यांनी त्याग केला आहे. त्या सर्वांनी एकोणतीस फेब्रुवारीला आझाद मैदान मुंबई येथे उपस्थित राहावे असे आवाहन मोहनराव यांनी केले आहे. यावेळी गणपत बिसे, दिलीप तायडे, राजेश पवार, कैलास जाधव, मोहन तुप सौंदर्य, तुकाराम सूर्यवंशी, शिवाजीराव सदामते, विकास गोरे आदी यावेळी उपस्थित होते.
जय लहूजी. मी मोहन वामनराव सर्व समाज बांधवांना, सर्व नेत्यांना क्रांतिकारी जय लहूजी. आपण सर्वांनी बावीस दोन दोन हजार तेवीसपासून आंदोलनं करत आहोत. आंदोलनं वेगवेगळे मार्गाने आहेत. आंदोलनं मोर्चे काढले आपण, पायी दिंड्या काढल्या, दौंडी काढली, अशा प्रकारे सगळे संघटना मिळून आपण वेगवेगळ्या माध्यमातून मोर्चा काढले. सरकारला जाब विचारतोय, तरी पण सरकारला जाग आले नाही. आपली मागणी जी आहे, बार्टीच्या ह्याच्यावरती आयोग नेमावा, त्या सगळ्यांना तर ते न्याय मिळेल आणि त्याच्यानंतरच ही वे आरक्षण वर्गीकरण करावं, अ ब क करावं, असं आमची सगळ्यांची मागणी आहे. सगळ्या मातंग संघाच्या, मातंग सा समाजाची आहे. त्याच्यानंतर दोन हजार चोवीसमध्ये अठरा जानेवारी एकपासून अठरा जानेवारी एकपासून ते नऊ फेब्रुवारी दोन दोन हजार चोवीसपर्यंत सतत तेवीस दिवसाचं आंदोलन मी स्वतः ह्या आंदोलनात उपोषण, आमरण उपोषण केलं. त्याच्यानंतर कालच्या बावीस तारखेला सकल मातंग समाजाच्या वतीनं मोर्चा, गाजर मोर्चा काढण्यात आला. अशा प्रकारे सगळे सरकार अजून त्याच्यावरती कुठलाही विचार करत नाही, विचारविनिमय करत नाही किंवा सरकार ठोस निर्णय घेत नाही. सरकारला का एवढं मातंग समाजाबद्दल का एवढा गांभीर्य घेत नाही, त्याचं कारण आम्हाला कळत नाही. सरकार तीनशे सत्तर हटवू शकतं, राम मंदिर बांधू शकतं, मराठ्याला नाही देऊ शकतं, तर मातंग समाजाला का देत नाही? हे आम्हाला फार मोठा म्हणजे याच्यावरती आम्हाला फार संघर्ष करावा लागतो आहे. आणि इथून पुढं जे आंदोलन होईल, येत्या सगळ्या मातंग समाजांना महाराष्ट्रातले माझी कळकळीची हात जोडून विनंती आहे की येत्या एकोणतीस तारखेला गुरुवारी आझाद मैदानामध्ये हजारोच्या लाखोच्या संख्येने आपण सगळ्या संघटना मिळून सगळे हेवेदेव बाजूला ठेवून मातंग समाजाच्या हितासाठी, आपल्या मुलाबाळाच्या हितासाठी आपल्याला एकत्र व्हायचं आहे आणि एक वेगळी क्रांती करू आपण. त्या दिवशी तुम्ही सगळ्यांनी हजर राहा एवढंच बोलतो. सगळ्या मातंग समाजाला, मातंग आता बहिणींना, बंधूंना आणि माझ्या ज्येष्ठ कार्यकर्त्यांना विनंती करतो, कळकळीची हा विनंती करतो आणि त्यांनी हजर राहावं एवढंच बोलतो.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.